आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मुद्दामून आज भेटण्यासाठी दिवसभराचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि मूळ उद्देश हा आहे की नाशिक जिल्ह्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला घवघवीत यश दिलंय. आपला मित्रपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला घवघवीत यश दिलंय आणि त्यामुळं या जिल्ह्यातले महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व जागा कशा निवडून येतील हे बघणं तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढू शकतं, आपल्यातले कोण कोण इच्छा व्यक्त करतायत याची मुंबईत बसूनही चर्चा करता आली असती, पण मग शिष्टमंडळाच्या शिष्टमंडळ मुंबईत येतात, प्रचंड त्रास कार्यकर्त्यांना होतो. म्हणून मीच सर्व जिल्ह्यांमध्ये फिरायचं ठरवलंय आणि म्हणून आज आपणा सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलंय. आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे की या जिल्ह्यातले दोन्ही खासदार महाविकास आघाडीला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिले.
मी दुरुस्ती करतो अडीच, कारण ती सीट ही या जिल्ह्यामुळेच निवडून आलेली आहे आणि त्यामुळं नाशिककरांनी एखादी गोष्ट ठरवली तर महाराष्ट्र त्याचं फॉलो कसं करतं, त्याचं अनुकरण कसं करतं हे पुन्हा एकदा नाशिकने महाराष्ट्राला दाखवून दिले. तुम्ही या ठिकाणचे तिन्ही खासदार निवडून दिले, तसे महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार आपले मिळून निवडून आले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रातली जनता कौल देईल असं भल्या भल्यांना वाटत नव्हतं. अनेकदा प्रसारमाध्यमांनी माझ्या मुलाखती घेतल्या, त्यावेळी मी सांगायचो तीस बत्तीस जागा. जसा महाराष्ट्र फिरायला लागलो त्यावेळी लक्षात आलं की हा आकडा पस्तीस पर्यंतही जाऊ शकतो आणि तो गेला असता. काही ठिकाणी काही वेगळ्या गोष्टी घडल्या, पण महाराष्ट्रातलं जनमत हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्राच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीच्या विरोधी आहे. हे आता काळ्या दगडावरची रेघ आहे, ती वेगळं पुन्हा पुन्हा सांगायची आवश्यकता नाही. आम्ही जे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणं घेतली, अगदी भगरे सरांच्यासाठी देखील घेत होतो, त्यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ सोडता आपण जे दहा पंधरा मतदारसंघाचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला, त्या अनेक ठिकाणी केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारची नाराजी प्रचंड होती. दिंडोरीमध्ये तर केंद्र सरकारबद्दलही नाराजी होती आणि राज्य सरकारबद्दलही नाराजी होती. पण दुसरीकडे चित्र संमिश्र होतं. निवडणुका सुरू झाल्या त्याच्या आधी मला असं वाटत होतं की मी एक दोन ठिकाणी भाषणं केली की सगळे होते त्यावेळी आमचे चार आले, आता सगळे गेलेले आहेत, पाच आले तरी आम्ही खुश आहे. पण निवडणूक सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेनं जे प्रचंड महाविकास आघाडीला मदत करायला सुरुवात केली, मनातला अनेक वर्षाचा राग व्यक्त करायला सुरुवात केली, यांना घालवल्याशिवाय या देशाचं संविधान वाचणार नाही, या देशातल्या सर्व समाज सुरक्षित भावनेनं राहू शकणार नाहीत, या देशातला शेतकरी जगू शकणार नाही, या देशातल्या मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न असणाऱ्या गटातली सामान्य जनता ही होरपळते आहे आणि हे सरकार फक्त श्रीमंतांचं लांगुल चालन करण्यात व्यग्र आहे आणि म्हणून आम्ही या सरकारच्या विरोधी आहे, ही भूमिका महाराष्ट्रभर लोकांनी व्यक्त केली. हा जो रिझल्ट लागलेला आहे, आपल्या माझ्या तर मते आहेत की सदतीस अडतीस जागा यायला पाहिजे होत्या, पण जसा पाण्याचा महापूर येतो तसा अनेक मतदारसंघात पैशाचा महापूर आला. भारतीय जनता पक्षाचे गुजरातचे एक नेते आमच्याकडे येऊन सांगतात, पवार साहेबांच्यावर आक्षेप घेतात. आमचा सवाल तुम्हाला एकच आहे की या निवडणुकीत एवढा खर्च तुम्ही कसा केला? प्रचंड पैसे महाराष्ट्रामध्ये आणि देशामधल्या वेगळ्या लोकसभा मतदारसंघात पाण्यासारखे वाहिले, ते कुठून आले? इलेक्ट्रल बॉन्डचा या देशातला घोटाळा, ज्याच्यामध्ये ईडी, I T सर्व यंत्रणांचा वापर करून उद्योजकांना घाबरवणं आणि त्याच्याकडून देणग्या मिळवण्याचं पक्षाला काम करणं, हे कुणी केलं? या देशामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत मागच्या दहा वर्षात झालेल्या की ज्यामुळं या देशातल्या भारतीय जनता पक्षावरचा या देशातल्या सामान्य जनतेचा विश्वास पूर्णपणाने गेलेला आहे. कांद्याच्या उत्पादकांना समाधान नाही. आमचे खासदार निलेश लंकेने एक आंदोलन केलं, दूध आधारभूत किंमत द्या, दुधाचा दर वाढला पाहिजे. दुधाचा शेतकरी समाधानी नाही. सोयाबीन, कपास, केळी या सगळ्याच पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने समाधान दिलं नाही. मला थोडीशी शंका होती की आज बजेट मांडतील त्यावेळी या झालेल्या चुका दुरुस्त करतील, पण श्रीराम शेट्टे साहेब केंद्राने मांडलेल्या बजेटमध्ये आजही महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलं नाही. महाराष्ट्राच्या वाट्याला शून्य, कोणतीही मोठी भरीव योजना आली नाही. महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्यांच्या अर्थसंकल्पात केलेलं आहे.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.